मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शौर्य दिवसाच्या पण, म्हणजेच भीमा कोरेगाव या त्या शूरवीरांच्या त्या बलिदानांचा त्यांना मान सन्मान आणि त्यांना भावपूर्ण अभिवादन. मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, हे नवीन वर्ष तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी आनंदाचं जावो आणि तुमच्या प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये आनंद राहो, अशा या आमच्या दोन मित्राच्या शुभेच्छा तुमच्या सर्व परिवारांना.
बिल्कुल ठीक.
जितके आपले इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब सगळे फॅमिली, आपली सगळ्या फॅमिलीला हे नवीन वर्ष भरभराट आणि आनंदाचं राहो. हे दोन हजार सव्वीस सगळ्यांसाठी एकदम welcome राहो, सगळ्यांच्या घरात आनंद राहो. कारण काय मित्र, पंचवीस हे प्रत्येक बऱ्याचशा जणांसाठी ना खूप दुःखाचं गेलेलं आहे आणि त्यांना ते दुःख खूप सहन केलेले आहे. तसं आमचं या दोन मित्राचं हे देवा प- प्रार्थना आहे की बाबा हे पंचवीस जसं वाईट गेलं तसं हे सव्वीस ना जाओ. तुम्हा सगळ्यांच्या घरात आनंद, सुख, शांती राहो, बरकत राहो, तुमचा परिवार हसता खेळता राहो, जसा माझा आहे, आमच्या बंधूचा आहे.
दो हजार छब्बीस सबको मुबारक और सबको सब हार्दिक हार्दिक शुभकामना दो हजार छब्बीस की.
हा मोबाईल यस यस धन्यवाद बंधू, धन्यवाद. हेच शुभकामना आहे आपल्या सगळ्यांच्या. मित्र हो, तुम्हाला ते सांगतो मी, जे काही आपण आता पंचवीस मध्ये भोगलंय, त्यागलंय, ते सगळं विसरून जायचं आणि इकडून पुढं दोन हजार सव्वीस मध्ये चांगली सुरुवात करायची.
बस बस, जिंदगी का एक साल चलेगा, आने वाले साल में अपनी जो है जिंदगी का जो है तो कैसा कैसा यूज करना, कैसा करना, वो आपके हिसाब से चलाओ और माशाल्लाह सब छोड़ दो, रिकामे कामों से बंद करो और अपने बाल बच्चों को संभालो.
हा,
दो हज़ार छब्बीस में पुरानी जिंदगी को भूल जाओ, नवी जिंदगी सिरे से चालू करो.
Yes, you are right, you are right.
yes low one
धन्यवाद बंधू. तर मित्र हो, या पहा किती दोन शब्द आमच्या बंधूंनी व्यक्त केले. तर हेच मी तुम्हाला सांगतोय मित्र हो की काय वाईट दिवस येतच राहीन आणि सुख दुःख जीवनामध्ये चालूच राहत राहीन, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही मित्र हो.
जिंदगी के साल
हा जीवनाचा गाडा आहे. भगवान बुद्ध म्हणले होते की जन्म तेथे मृत्यू आणि सुख तिथे दुःख. ज्या ठिकाणी तुम्हाला सुख भेटन तिथे दुःख पण भेटन आणि जिथे दुःख भेटन तिथे सुख पण भेटन तुम्हाला.
हैप्पी न्यू ईयर ज्यादा हैप्पी न्यू ईयर नहीं है, जिंदगी का एक साल अपने कम हो गया, ये बारे में सोचो और आगे के बारे में दो हज़ार छब्बीस के बारे में ये सोचना है कि अपने छोटे छोटे बच्चे हैं, छोटे छोटे परिवार है, बीबी बच्चे हैं अपने, सब है, सबके साथ में हंसी खुशी रहो, फालतू खर्चे मत करो और इधर के उधर के बातें सुनो मत, अपनी अपनी जिंदगी अपने अपने बाल बच्चों के अंदर गुजारो.
हा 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 बस, हा, यस, धन्यवाद बंधू.
इतना है.
तुम्हाला सांगतो मित्र हो, आयुष्याचे हे दोन शब्द तुम्ही ऐकले आणि आमच्यासाठी एवढा किमती वेळ द्यायला पर दिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि हे नवीन वर्ष सगळ्यांसाठी परत एकदा आनंदाचा आणि सगळ्यांना सुख शांतीचा जावो.
सबको सबको मुबारक,
आमच्या
दो हज़ार छब्बीस सबको मुबारक और सबको happy new year, सबको same to you सगळ्यांना.
happy new year same to सगळ्यांना. चला बाय मित्रांनो.